कासा पाटीलपाडा-गोवारीपाडा रस्त्याच्या मोरीवर मोठे भगदाड पडल्याने वाहतुकीस मोठा धोका निर्माण झाला आहे. मुसळधार पावसामुळे रस्ता खचल्याने लहान वाहन व दुचाकी स्वारांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. दररोज या मार्गाने कासा बाजारपेठ, शाळा, सायवनकडे ये जा करणाऱ्या नागरिकांचे हाल होत असून तातडीने दुरुस्तीची मागणी स्थानिक नागरिक व सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे. प्रशासनाने युद्धपातळीवर उपाययोजना करावी, असे नागरिकांचे म्हणणे आहे.
नाही, यांना घेतला आहे. थांब ना.